सर्वसाधारण बदली प्रक्रिया सन 2025 बदलीचे वेळापत्रक याप्रमाणे सर्व खाते प्रमुख, गटविकास अधिकारी, पंचायत समिती सर्व, उपविभागीय अधिकारी बांधकाम, ग्रामपंचायत, उपविभागीय जलसंधारण अधिकारी, बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय, वैद्यकीय अधिकारी प्राथमिक आरोग्य केंद्र, मुख्याध्यापक जिल्हा परिषद हायस्कूल. विषय: जिल्हा परिषदेतील गट क व गट ड मधील कर्मचाऱ्यांच्या जिल्हांतर्गत कर्मचाऱ्यांच्या सर्वसाधारण बदली प्रक्रिया सन 2025. शासन निर्णय संदर्भ आहे ग्रामविकास विभाग, दिनांक 15 मे 2014. उपरोक्त संदर्भीय विषयाच्या अनुषंगाने शासन निर्णय ग्रामविकास विभाग दिनांक 15 मे 2014 मधील प्रकरण 11नुसार जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचे बदल्याचे धोरण व त्यामधील तरतुदीनुसार गट क व गट ड संवर्गातील कर्मचाऱ्यांची सर्वसाधारण बदली प्रक्रिया समुपदेशनाद्वारे दिनांक 31 मे 2025पर्यंत करण्याचे निर्देश आहेत. त्यानुसार जिल्हा परिषदेतील विविध विभागातील गट क व गट ड मधील कर्मचाऱ्यांच्या जिल्हा स्तरावरील व तालुका स्तरावरील सर्वसाधारण बदली प्रक्रिया समुपदेशनाद्वारे करण्यासाठी खाली नमूद केल्याप्रमाणे बदल्याचे वेळापत्रक निश्चित करण्यात येत आहे. अनुक्रमांक, विभागाचे नाव, दिनांक, वेळ, ठिकाण. 1 सामान्य प्रशासन विभाग, 2 ग्रामपंचायत विभाग, 3 ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, 4 बांधकाम विभाग, 5 वित्त विभाग यांची बदलीची तारीख 22/5/2025 आणि स्थळ आहे श्री छत्रपती शिवाजी महाराज सभागृह, जिल्हा परिषद बुलढाणा. त्यानंतर 6 पशुसंवर्धन विभाग, कृषी विभाग, 8 महिला व बालकल्याण विभाग, 9 शिक्षण विभाग प्राथमिक, 10 आरोग्य विभाग. तारीख आहे 23/5/2025 आणि ठिकाण आहे श्री छत्रपती शिवाजी महाराज सभागृह, जिल्हा परिषद बुलढाणा. तालुकास्तरीय बदली प्रक्रिया. 1 गटविकास अधिकारी, पंचायत समिती सर्व, दिनांक 26/5/2025 ते दिनांक 30/5/2025 या कालावधीत. वरीलप्रमाणे जिल्हा परिषद अंतर्गत कर्मचाऱ्यांचे बदली प्रक्रिया समुपदेशनाद्वारे करण्यासाठी वेळापत्रक निर्गमित करण्यात येत आहे. शासन निर्णय दिनांक 15 मे 2014 मधील तरतुदी निर्देशानुसार विनंती बदलीच्या प्राधान्यक्रमात मोडणारे कर्मचारी व प्रशासकीय बदलीतून सूट घेणारे कर्मचारी यांना समुपदेशन प्रक्रियेसाठी त्यांनी सादर केलेल्या कागदपत्रानुसार मूळ प्रमाणपत्रासह व पुराव्याच्या कागदपत्रासह उपस्थित राहणे आवश्यक आहे. तसेच वरील बदल्याचे वेळापत्रकानुसार संबंधित खाते प्रमुख व आस्थापना लिपिक यांनी समुपदेशन प्रक्रियेसाठी बदल्याची अंतिम वास्तव चेष्टा यादी व आवश्यक माहितीसह न चुकता वेळेवर उपस्थित राहावे. कर्मचाऱ्यांचे प्रशासकीय विनंतीहून बदलीची अचूक माहिती सादर करणे आवश्यक आहे. विभागातील चुकीच्या माहितीच्या आधारे बदली प्रक्रियेदरम्यान तक्रारी प्राप्त झाल्यास संबंधित खातेप्रमुख हे जबाबदार राहतील. तसेच सर्वसाधारण बदली प्रक्रियेमध्ये कोणतीही अनियमितता होणार नाही याची सर्व कार्यालय प्रमुख यांनी दक्षता घ्यायची आहे. अशा प्रकारचे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद बुलढाणा यांनी बदल्यासंदर्भातील पत्र आणि त्या प्रकारचे वेळापत्रक त्या त्या खातेप्रमुख यांसाठी काढलेले आहे. त्यानुसार वरील वेळापत्रकानुसार संबंधित कर्मचारी यांच्या बदल्या होणार आहेत. धन्यवाद.